दिवसेंदिवस वाढत चाललेल्या टवाळखोरांचा मुजोरीपणा रोखण्यासाठी आता मुलींनी स्वतः सज्ज होण्याची गरज निर्माण झाली आहे. मुलींना आणि महिलांना स्वरक्षणाचे धडे देण्यासाठी पुणे शहर काँग्रेसच्या वतीने आणि पायल तिवारी फाउंडेशनच्या वतीने विनामूल्य स्वयंसुरक्षा प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या उपक्रमाची सुरुवात वीस जुलैपासून रमेश बागवे यांच्या उपस्थितीत करण्यात आली.
मुली आणि महिलांना स्वतःचे रक्षण करण्यासाठी आणि समाजातील अपप्रवृत्तींना तोंड देण्यासाठी सज्ज असले पाहिजे, यासाठी पायल तिवारी फाउंडेशन आणि पुणे शहर काँग्रेसच्या वतीने स्वयंसुरक्षा प्रशिक्षण विनामूल्य देण्यात येणार आहे. या उपक्रमाची सुरुवात बुधवारी शहराध्यक्ष रमेश बागवे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. सध्या शहरांमध्ये मुली महिलांवर अत्याचार वाढतोय. नगरमधील कोपर्डी गावात जी घटना झाली यावरून पुरुष कोणत्या थराला जाऊन एका मुलीचं आयुष्य देशोधडीला लावू शकतो. त्यामुळे मुली महिलांना आता स्वतःची सुरक्षा स्वतःच करावी लागणार असून त्यांना याचे धडे देण्यासाठी पायल तिवारी फाउंडेशनच्या वतीने स्वयंसुरक्षा प्रशिक्षण सुरू करण्यात येणार आहे. यात कराटे प्रशिक्षक लतेंद्र भिंगारे हे महिला मुलींना मार्गदर्शन करणार आहेत. हा उपक्रम विनामूल्य असून महिला मुलींनी शिवाजीनगरमधील काँग्रेस भवनमध्ये आपली नावे नोंदवावीत.
आता आमचे जे भिंगारे सर आहेत मार्शल आर्टमध्ये, ते ब्लॅक बेल्ट आहे त्यांचा, तर ते स्वतः हे प्रशिक्षण देणार आहेत. त्याच्यामध्ये वुमन सेल्फ डिफेन्सच्या अंडर त्यांनी बरेचसे क्लासेस इथे घेतलेले आहेत. पण आत्ताची जी परिस्थिती आहे तर कमीत कमी त्या महिलेने आपला बचाव करणं हे फार गरजेचं आहे. नुसतं मेणबत्त्या लावून किंवा निषेध करून आणि त्यांची सांत्वना करण्याची गरज नाही. आज मुलीला ताकद देण्याची गरज आहे. आपली मुलगी जेव्हा घराबाहेर जाते तेव्हा आईबाप जीवावर द दगड ठेवतात की बाबा ही किती वाजता येईल, कशी येईल आणि काय येईल. त्याच्यामुळे तिला जर ताकद दिली तर आईवडिलांना कोण की नाही माझी मुलगी दोन जणांना पकडून मारू शकते, हे ह्या प्रशिक्षणातनं त्यांना मिळणार आहे. आणि ह्या सिक्युरिटीच्या हिशोबानेच आम्ही हे woman self defence Congress party आणि पायल तिवारी फाउंडेशनच्या अंतर्गत चालू केलं आहे.
ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.